सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? तर मी आता रूम बघा सेट केले, तुम्हाला दाखवते कसे कसे सेट केले रूम ती. तर तुम्हाला पहिल्यापासून हॉलपासून दाखवते. म्हणजे असं नाही अजून नीट म्हणजे ठेवलेलं, फक्त पसारा त्या दिवशी नव्हता नीट, त्यामुळे मी बोललेले तुम्हाला की नीट पसारा लावलेला नाही आहे. तर तुम्हाला दाखवते Krutika, पहिल्यापासून मी दाखवते परत एकदा, कारण आहे ना त्या दिवशी घरात आहे ना एकदम घाण होती, पसारा पण पडलेला होता. तर इथून एंट्री आहे, इथं रात्रीचे हे लागतं म्हणजे ट्यूबलाईट, आणि इथं चपलीचं स्टँड ठेवलेले, आणि इथून एंट्री आहे अशी. तर इथून एंट्री आहे. वास्तुशांती झाली ह्या घराची. तर इथं मी फ्रीज ठेवलं आहे, कारण नाही ना किचनमध्ये छोटीशी जागा यायला जायला होणार नाही म्हणून इथं इथंच ठेवलं आहे. तर हा हॉल आहे बघा, एवढासा मोठा हॉल आहे, one B H K room आहे हा. तर मी अजून धान्य वगैरे मला ठेवायचं आहे, अजून ते आणायचं आहे मला ड्रम, तर मी असं खाली ठेवलेले, खाली जागा आहे. आणि टी व्ही अजून जोडलेलं नाही, तर इथं कपडे वाळत घालायची जागा आहे. एक मिनटं, इथे ना कपडे वाळत घालायची जागा आहे, गॅलरी छोटीशी आहे. आणि टी व्ही अजून लावलेला नाही, अजून कपाट पण इकडे घ्यायचं आहे, टी व्ही ह्या साईडला घ्यायचा आहे अजून. घड्याळाचा अजून खिळाही नाहीत की काय केलेलं. तर हे किचन आहे, मी किचनमध्ये पण अजून भांड्याची जाळी बघा लावलेलीच नाही आहे अजून. ही भांडी इथं घासून ठेवलेत. आणि किचनला पण अशी खिडकी आहे, अशी मस्त खिडकी, भांडी घासून ठेवलेली. आणि इथं असं साबण वगैरे ठेवायचं आहे, डबं ठेवायचं इथं. आणि इकडं बाथरूम आहे, बाथरूम पण चांगले आहेत, तुम्हाला दाखवते. उजेड आहे बाथरूममध्ये पण उजेड आहे. तर हे बाथरूम आहे एवढं असं बाथरूम आहे बघा, आणि खिडक्या पण चांगल्या मोठ्या आहेत त्या. आणि हे आपलं हे असं बाथरूम, स्वच्छ बाथरूम आहे, काही घाण नाही काही नाही. आणि इथे हँडवॉशचे, आणि इथून आहे ना बेडरूम आहे इकडं लगेचच. मी पसारा बेडरूममध्ये जास्त ठेवला आहे, तर तो गोधडे हे असं ठेवलेले अजून नीटनेटकं, म्हणजे नुसतं असं रचलेलं आहे, कारण अजून नियोजन नाही आहे नीटनेटकं ठेवायचं काही. इथं मशीन ठेवली आणि इथं असं बाहेर असं पाऊस आला पण आणि गेला पण. लई भारी हवा सुटली इथं, तुम्हाला दिसत असणार आहे हवेवर एवढी हवा, मोबाईलसुद्धा हलतोय इतकी हवा जोरात.
एकदम अशी छान रूम आहे ही, वन बी एच के. घाण नाही काय नाही, असं स्वच्छच आहे. मुलं राहत होती वाटतं कॉलेजची, थोडे दिवसच राहिली. तर असं बाहेरून पण असं मस्त दिसतंय बघा, एकदम छान गार्डन आहे छोटंसं. समोर अशी हवा येते, अशी बिल्डिंग आहेत आमच्यासमोर आणि इथूनच हवा येते. असं छान आहे असं. जेवढं तुम्हाला दिसेल तेवढं दाखवते, आवाज नाही जाणार हवेमुळं. तर असं हे किचन वगैरे, एवढा हॉल आहे. तर बघा आज आहे आषाढी एकादशी, तर मी खिचडी केली, म्हणजे बटाट्याची भाजी, ही खिचडी आहे, वेपर्स आहे, ती कृतिकाला वेगळी <clears throat> खिचडी परतली, दही आणि अजून नायलॉनचे ना तांदूळ तळायचे होते, पण मी काय तळलेच नाहीत, म्हटलं जाऊ दे. म्हणजे संध्याकाळची सकाळी आम्ही तळलेलं होतं नायलॉनचे तांदूळ, पण आता म्हटलं नको तळायला, बस झालं वेपर्स.
आषाढी एकादशीचा उपवास सोडण्यासाठी मी बघा इथं कणिक मळली, चपात्या चालू आहेत आणि भाजी पण मी टाकलेली होती. तर ही सकाळची वेळ आहे बघा, सहा वाजलेले होते, साडेसहा वाजलेले होते आणि ह्यांना कामावर जायचं होतं आणि पोरांना काय सुट्टीच होती, त्याच्यामुळं माझे ह्यांना लवकर जायचं होतं म्हणून लवकर उठून स्वयंपाक पण मी तयारी केली होती. आणि भाजी मी मटकीची बनवलेली. तर ही बघा सकाळी सकाळी पाऊस पण आलेला होता आणि वारं पण असं सुटलेलं होतं, गार गार एकदम भारी वाटत होतं. आणि इथं जरा खिडकीतून आमच्या इथं हिरवं हिरवं गार दिसतं ना, तर मनाला जरा बरं वाटतं. आणि मग मी जेवायला बसले, सगळी आमचे हे गेले डबा हे घेऊन, पोरं काय उठली नव्हती, मीच एकटी बसलेली होती. आणि इथं मी तुम्हाला दाखवते ना ते मलिदा आहे, जे नाही का चपाती साखर आणि तूप असं मिक्सरमध्ये मी बारीक वाटून केलेलं तो मलिदा मला आवडतो. म्हणजे मी दोन तीन दिवस झाला असंच करते. तर मी मटकीची भाजी बनवलेली आणि जेवायला बसलेली होती एकटी सकाळची. उपवास सोडायला मी भात बीत.